तर मित्रांनो, आज आपण सोलापूर SRPF गट क्रमांक 10 चा पेपर पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालीलपैकी अश्वत्थ या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक अ आहे दैत्य, ब अमंगल, क पिंपळाचे झाड आणि ड मत्सर. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क पिंपळाचे झाड. पुढचा प्रश्न, कंदूक या शब्दासाठी समानार्थी कोणता? समानार्थी शब्द विचारलेला आहे कंदूक या शब्दासाठी. तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक आहे खटला, ब चेंडू, क म्यान आणि ड अपूर्ण. त्याचं उत्तर आहे चेंडू, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, कर्मठ याचा विरुद्धार्थी शब्द सांगा. कर्मठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर पर्याय क्रमांक आहे कल्पना शून्य, ब आहे बेकसूर, क सुधारक आणि ड कर्णमधुर. तर योग्य उत्तर आहे सुधारक, पर्याय क्रमांक क. पुढचा प्रश्न, प्रमोद या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द सांगा. तर पर्याय क्रमांक आहे निवृत्त, ब प्रशंसनीय, क पारमार्थिक आणि ड खिन्नता. तर प्रमोद या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर पर्याय क्रमांक ड खिन्नता. पुढचा प्रश्न, शेतातून जाणारी अरुंद वाट या शब्दसमूहासाठी खालील शब्द कोणता आहे? तर पर्याय क्रमांक आहे पानंद, ब पाणथळ, क पागा आणि ड परिसर. तर मित्रांनो, शेतातून जाणारी अरुंद वाट यासाठी या समूहासाठी एक सामूहिक शब्द कोणता आहे? तर पर्याय क्रमांक अ पानंद. त्या वाटेला पानंद असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी वाक्यरचना कोणती? तर पर्याय क्रमांक दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा, ब स्वतःच्या मनाचे बोलतो, क दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो आणि ड दुसऱ्याला मनातील गोष्टी सांगतो. तर मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारे वाक्यरचना कोणती आहे? तर पर्याय क्रमांक अ दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा.
पुढचा प्रश्न, 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव या शब्दसमूहाबद्दल शब्द निवडा. तर पर्याय क्रमांक हिरक महोत्सव, ब अमृत महोत्सव, क रौप्य महोत्सव आणि ड सुवर्ण महोत्सव. तर मित्रांनो, 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द कोणता आहे? तर पर्याय क्रमांक ब अमृत महोत्सव. पुढील प्रश्न, तारा तोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तारा तोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर पर्याय क्रमांक आहे समज देणे, ब रागावणे, क विचार न करता बोलणे आणि ड मतभेद होणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क विचार न करता बोलणे म्हणजे तारा तोडणे. पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, हातावर शिर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर पर्याय क्रमांक भीक मागणे, ब जीवाची पर्वा न करणे, क चकविणे आणि ड द्वेष करणे. तर हातावर शिर घेणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर जीवाची पर्वा न करणे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न पाहूया, पोर पोटात खीर ताटात या म्हणीचा अर्थ काय? तर पर्याय क्रमांक आहे अतिशय उतावळेपणा, ब ज्ञानाचा गाजावाजा करणे, क मैत्री करणे आणि ड मनात एक बोलण्यात दुसरेच. त्याचं योग्य उत्तर आहे अतिशय उतावळेपणा, पर्याय क्रमांक अ. पुढचा प्रश्न पाहूया, एरे उंबरा पड तोंडात या म्हणीचा अर्थ सांगा. तर पर्याय क्रमांक भांडण उकरून काढणे, ब दैवावर विसंबून राहणे, क मागचीच पुनरावृत्ती करणे आणि ड नुकसान करून घेणे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दैवावर विसंबून राहणे. पुढचा प्रश्न, पुढील पर्यायातून स्त्रीलिंगी शब्द ओळखा. तर पर्याय क्रमांक पती, ब मोती, क रत्न आणि ड मूर्ती.
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड मूर्ती. मित्रांनो, मूर्ती हा स्त्रीलिंगी शब्द आहे. पुढचा प्रश्न पाहूया. गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? तर पर्याय क्रमांक डोळ्यात अश्रू, ब गंगेचे पवित्र पाणी, क कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम आणि ड पाण्यावर लागणारी आग. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम म्हणजेच गंगाजळी. पुढचा प्रश्न, तमोगुण या शब्दाची योग्य फोड कोणती? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक आहे तम अधिक गुण, ब तमा अधिक गुण, क तमः अधिक गुण आणि ड तमो अधिक गुण. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क तमः अधिक गुण म्हणजेच तमोगुण होय. पुढचा प्रश्न, करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? करेचे पाणी. तर पर्याय क्रमांक बाबा कदम, ब प्र के अत्रे, क ना सी फडके आणि ड वि स खांडेकर. करेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर प्र के अत्रे, पर्याय क्रमांक ब. पुढचा प्रश्न, पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणते? पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखायचे आहेत. तर पर्याय क्रमांक आहे त इ आ, ब ने ए शी ही, क ऊन हुन आणि ड स ला ना ते. तर पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? तर ऊन हुन, पर्याय क्रमांक क. पुढचा प्रश्न, निरंतर ही संधी कशी सोडवली जाईल? तर पर्याय क्रमांक 1 नि अधिक अंतर, ब नी अधिक अंतर, क निर अधिक अंतर आणि ड नि अ अधिक अंतर. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब नि अधिक अंतर. पुढचा प्रश्न, ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा शोध होतो त्याला काय म्हणतात? तर पर्याय क्रमांक स्वार्थी क्रियापद, ब आज्ञार्थी क्रियापद, क विद्यार्थी क्रियापद आणि ड संकेतार्थी क्रियापद.
तर याचं उत्तर आहे स्वार्थी क्रियापद, पर्याय क्रमांक अ. लक्षात घ्या, ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला स्वार्थी क्रियापद असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते विशेष नाम नाही? नाही विचारले तर पर्याय क्रमांक आहे राम, ब हिमालय, क घर आणि ड गंगा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक घर. तर घर हे विशेष नाव नाही. पुढचा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य जोडी ओळखायची आहे म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे ती ओळखायचं आहे. तर पर्याय क्रमांक आहे पाखरू पाखरे, ब वासरू वासरे, क शेत शेत आणि ड पाणी पाणी. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क शेत शेत ही अयोग्य जोडी आहे. पुढचा प्रश्न, हा ही हे कोणता सर्वनामाचा प्रकार आहे? हा ही हे हा कोणत्या सर्वनामाचा प्रकार आहे? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक आहे पुरुषवाचक, ब दर्शक, क संबंधी आणि ड आत्मवाचक. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब दर्शक सर्वनाम. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाचा ऑलिम्पिक 2024मध्ये सहभाग नाही? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक ब्राझील, ब इस्रायल, क स्वीडन आणि ड रशिया. तर याचं उत्तर आहे रशिया, पर्याय क्रमांक ड. तर मित्रांनो, रशिया या देशाचा ऑलिम्पिक 2024मध्ये सहभाग नाही. पुढचा प्रश्न, निशांत देव हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक फुटबॉल, ब क्रिकेट, क नेमबाजी आणि ड बॉक्सिंग. तर याचं उत्तर आहे बॉक्सिंग, पर्याय क्रमांक ड. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर पर्याय क्रमांक अ आहे शक्तिकांत दास, ब के सुब्रमण्य, ड सी सुब्रमण्यम आणि ड रघुराम राजन.
तर याचं उत्तर आहे शशिकांत दास. लक्षात घ्या, सध्याचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, UPSCचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? तर पर्याय क्रमांक मनोज सोनी, ब प्रीती सुदान, क रघुनाथ माशेलकर आणि ड मनोज कुमार. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब प्रीती सुदान. मित्रांनो लक्षात घ्या, प्रीती सुदान हे आपले सध्याचे UPSCचे चेअरमन बनलेले आहेत आणि त्यांच्या अगोदर कोण होतं? तर मनोज सोनी हे त्यांच्या अगोदर होते, परंतु त्यांनी पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांच्यानंतरनं प्रीती सुदान यांची UPSCच्या चेअरमनपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, इस्रो या संस्थेचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? तर पर्याय क्रमांक एस सोमनाथ, ब के सिवान, क राधाकृष्णन, ड UR Rao. तर योग्य उत्तर आहे एस सोमनाथ. एस सोमनाथ हे आपले इस्रोचे सध्याचे चेअरमन आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, हरियाणा या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक के सुखदेव, ब नायब सिंग सैनी, क मनोहरलाल खट्टर आणि ड भजनलाल शर्मा. तर हरियाणा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर नायब सिंग सैनी, पर्याय क्रमांक ब. पुढचा प्रश्न, कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक आहे राजस्थान, ब हरियाणा, क झारखंड आणि ड मध्य प्रदेश. तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मित्रांनो, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे कुनो नॅशनल पार्क. पुढचा प्रश्न पाहूया, सत्या नडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक गुगल, ब ॲमेझॉन, क मायक्रोसॉफ्ट आणि ड टेस्ला. तर सत्या नडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? तर ते मायक्रोसॉफ्ट, पर्याय क्रमांक क या कंपनीशी संबंधित आहे. सत्या नडेला हे मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO आहेत, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न पाहूया. सेबी म्हणजेच सिक्युरिटी एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक माधवीपुरी बुच, ब अजय त्यागी, क सौम्या स्वामीनाथन, ड पी स्वामीनाथन. तर सेबीचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर माधवीपुरी बुच, पर्याय क्रमांक अ. पुढचा प्रश्न पाहूया. मॅग्नस कार्लसन हे नाव खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? मॅग्नस कार्लसन. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे अंतराळ संशोधन, ब कृषी संशोधन, क बुद्धिबळ आणि ड तिरंदाजी. तर मॅग्नस कार्लसन हे जे नाव आहे ते बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे, म्हणजे पर्याय क्रमांक क आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर पर्याय क्रमांक न्यूटन, ब डार्विन, क गॅलिलिओ आणि ड आईन्स्टाईन. तर ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर आईन्स्टाईन, पर्याय क्रमांक ड याचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न मिळालेला नाही? मिळालेला नाही असं विचारण्यात आलेलं आहे. तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक रतन टाटा, ब लता मंगेशकर, क राजीव गांधी आणि ड महात्मा गांधी. तर मिळालेला नाही असा व्यक्ती कोण आहेत ज्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही? तर ते आहेत महात्मा गांधी, पर्याय क्रमांक ड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक आहे रमेश बैस, ब CP Radhakrishnan, क रामनाथ कोविंद आणि ड भगतसिंग कोश्यारी. तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब CP Radhakrishnan. मित्रांनो लक्षात ठेवा, CP Radhakrishnan यांनी 31 जुलै 2024 पासून CP Radhakrishnan हे आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल बनलेले आहेत. आणि त्याच्या अगोदर कोण होते? तर रमेश बैस हे CP Radhakrishnan याच्या अगोदर आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल होते. आता सध्या कोण आहेत? तर CP Radhakrishnan आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. दीक्षाभूमी हे स्थळ कोणत्या शहरामध्ये आहे? दीक्षाभूमी हे जे स्थळ आहे ते कोणत्या शहरामध्ये आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे पुणे, ब मुंबई, क अमरावती आणि ड नागपूर.
तर याचं योग्य उत्तर आहे डी ड नागपूर. तर मित्रांनो, नागपूर या शहरामध्ये दीक्षाभूमी हे स्थळ आहे. पुढचा प्रश्न, अमरावती ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक कर्नाटक, ब आंध्र प्रदेश, क महाराष्ट्र आणि ड तमिळनाडू. तर अमरावती ही आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी आहे. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न पाहूया. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब धोंडो केशव कर्वे, क महात्मा ज्योतिबा फुले आणि ड प्र के अत्रे. तर याचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. मित्रांनो, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर महात्मा ज्योतिबा फुले हे आहेत. पुढील प्रश्न पाहूया. रात आंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे जीवनसत्व अ, पर्याय क्रमांक ब जीवनसत्व ब, पर्याय क्रमांक क जीवनसत्व क आणि पर्याय क्रमांक ड आहे जीवनसत्व ई. तर रातांधळेपणा हा जो आजार आहे तो कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर जीवनसत्व अ. पर्याय क्रमांक अ ह्याचे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता आजार विषाणूजन्य नाही? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक पोलिओ, ब कोविड, क क्षय आणि ड फ्ल्यू. तर विषाणूजन्य नसलेला आजार ओळखायचा आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क क्षय. मित्रांनो, क्षयरोग जो आहे तो विषाणूजन्य आजार नाही, म्हणून पर्याय क्रमांक क आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे 6 एप्रिल, ब 7 एप्रिल, क 17 एप्रिल आणि ड 16 एप्रिल. तर याचं उत्तर आहे 7 एप्रिल. पर्याय क्रमांक ब. जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी राज्यसभेचे सदस्य कोण आहेत? तर पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक आहे कंगना राणावत, ब सुधा मूर्ती, क आतिशी मार्लेना आणि ड अक्षता मूर्ती.
तर योग्य उत्तर आहे सुधा मूर्ती, पर्याय क्रमांक ब. मित्रांनो, सुधा मूर्ती ह्या राज्यसभेच्या सदस्य आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? मुख्य निवडणूक आयुक्त आपल्या भारताचे कोण आहेत? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक राजीव कुमार, ब पी सुब्रमण्यम, क सुनील अरोरा आणि ड सुशील चंदा. तर योग्य उत्तर आहे राजीव कुमार. मित्रांनो, राजीव कुमार हे आपले भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढील प्रश्न पाहूया. 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्याने आयोजित केला होता? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे केरळ, ब पंजाब, क ओरिसा आणि ड मध्य प्रदेश. तर उत्तर आहे ओरिसा, पर्याय क्रमांक क. ओरिसा या राज्याने 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केलेला होता. पुढचा प्रश्न, 2023 G20 शिखर परिषदेचे घोषवाक्य काय आहे? तर पर्याय क्रमांक आहे मातृदेवो भव, ब वसुधैव कुटुंबकम, क सत्यमेव जयते आणि ड अहम ब्रह्मास्मी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब वसुधैव कुटुंबकम. मित्रांनो, 2023ची जी G20 शिखर परिषद झालेली होती त्याचं घोषवाक्य काय होतं? तर वसुधैव कुटुंबकम. पुढचा प्रश्न, कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे एडवर्ड टेलर, ब जॉन मॅश, क जॉन मॅककार्थी आणि ड डी व्ही कुरवियन. तर कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर जॉन मॅककार्थी, पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हणतात? भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक आहे डॉक्टर होमी भाभा, ब डॉक्टर जगदीश चंद्र बोस, क डॉक्टर अब्दुल कलाम आणि ड डॉक्टर विक्रम साराभाई. तर याचं उत्तर आहे डॉक्टर विक्रम साराभाई, पर्याय क्रमांक ड. मित्रांनो, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर डॉक्टर विक्रम साराभाई.
पुढचा प्रश्न, वायनाड जिल्हा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक केरळ, ब आंध्र प्रदेश, क कर्नाटक आणि ड तमिळनाडू. तर याचं उत्तर आहे केरळ. लक्षात घ्या, वायनाड हा जो जिल्हा आहे तो केरळ या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर पर्याय क्रमांक नागपूर, ब पुणे, क मुंबई आणि ड ठाणे. तर महाराष्ट्रामध्ये गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक अ याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, नागपूर येथील निरी ही संस्था प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात काम करते? निरी ही जी संस्था आहे ती कोणत्या क्षेत्रात काम करते? तर पर्याय क्रमांक आहे अर्थशास्त्र, ब अंतराळशास्त्र, क इतिहास संशोधन आणि ड पर्यावरण. तर मित्रांनो, नागपूर येथील जी निरी ही संस्था आहे ती पर्यावरण या क्षेत्रात काम करते. पर्याय क्रमांक ड याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक डोनाल्ड ट्रम्प, ब कमला हॅरिस, क बराक ओबामा आणि ड जो बायडन. तर सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? तर जो बायडन, पर्याय क्रमांक ड.